कणकवलीत रिगल कॉलेजच्या वतीने स्वच्छता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ST बस स्थानक ते SM high school दरम्यान रॅलीच्या माध्यमातून स्वच्छताविषयी जनजागृती करण्यात आली.
संपूर्ण देशभरात स्वच्छता अभियान सुरू आहे. कणकवली शहरही या अभियानात सहभागी आहे. स्वच्छता अभियानातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सिंधुदुर्ग जिल्ह्याला गौरवण्यात आले आहे.
रिगल कॉलेजच्या वतीने स्वच्छता फेरी काढलेली. कणकवली शहर हे स्वच्छ राहावं, लोकांमध्ये जनजागृती व्हावी आणि स्वच्छता हा आरोग्याशी संबंधित प्रश्न आहे, त्यामुळे आरोग्यही चांगलं राहावं अशी आम्ही कणकवली शहरवासियांना शुभेच्छा देतो आणि या जनजागृतीचा काही फायदा व्हावा, लोकांनी फायदा घ्यावा, या बोधवाक्याचा वापर व्हावा अशी आमची इच्छा आहे.
आज आम्ही इथे रिगल कॉलेजच्या वतीने स्वच्छता रॅली काढलेली आहे. संपूर्ण देशात स्वच्छता अभियान राबवलं जात आहे आणि जनजागृती केली जाते. त्यासाठी आमच्या रिगल कॉलेजकडून हा एक प्रयत्न आहे की लोकांपर्यंत स्वच्छतेचं महत्त्व पोहोचलं जावं आणि त्यासाठी आम्ही कणकवली ST स्टँडपासून ते SM पर्यंत ही स्वच्छता रॅली काढलेली आहे.
या कामगिरीत सातत्य राहावे यासाठी जनजागृती करण्यासाठी रिगल कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने या स्वच्छता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. परेश कांबळी, Kokan Now, Kankavli.